जे काय माझ्याबद्दल जी लोकांमध्ये जी एक प्रतिमा निर्माण झाली की लातूरचे खासदार साहेब येत नाही आणि काहीच देत नाही त्या ठिकाणी, कसलाच फंड देत नाही आणि लातूरच्या खासदार इथं काही चालतच नाही, फक्त चिखलीकर पाटील साहेबांच्या ठिकाणी चालतं. जे काय.
मताच्या गणितात तत्वांना तिलांजली. लातूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुधाकर शृंगारे माळेगावच्या खंडोबाला साक्षी ठेवून सुरू केला प्रचार. सोबत नवरत्नांचा दरबार. 5 वर्षात काय केला विकासाचा कारभार? यावेळेस निवडणूक जड जाणार. सध्या उन्हाचा पारा, त्यामध्येच घामाच्या धारा, निवडणूक प्रचाराचा मारा. लातूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जवळ येत असून प्रचाराने जोर धरला. सध्या पहिला अंक चालू असून त्यामध्ये गणगवळण हा कारभार चालू आहे, तर मुख्य प्रचार जरा लांब आहे. या लातूर लोकसभा मतदारसंघाचे लोकसभेचे भाजपाचे उमेदवार सुधाकर शृंगारे असून ते आज 5 वर्षापासून खासदार आहेत. पण यावेळेस त्यांना भाजपाने उमेदवारी दिली आहे, कारण 5 वर्षात खासदारानं काहीच कामं केली नाहीत, म्हणून यावेळेस पण जास्त कामे करावीत म्हणून उमेदवारीला देऊन भाजपाने काढता पाय घेतला असावा असा जनतेमध्ये चर्चा चालू आहे. पण यावेळेस सुधाकर शृंगारे यांना निवडणूक जाणार असून त्यांनी लोहा कंधार या भागात नुसती हवाई पाहणी करून जनतेला झुलवत राहिले, पण त्यांना विकासाची जाण माहीतच नाही. 50 कोटी रुपये लोहा कंधारला दिले ते असे सांगतात. लातूर लोकसभा मतदारसंघातील गावच्या विकासासाठी दिलेत असंही ते सांगतात. पण हा कारभार त्यांनी नांदेडचे खासदार व त्यांचे पुत्र यांच्या साक्षीने विकास कामासाठी दिले असे सांगतात. पण लोकांच्या ओंजळीनं पाणी पिणं हे कशाचं द्योतक आहे? तुम्ही खासदार आहात, तुम्हाला सर्व माहीत आहे, हुशार आहात, पण त्यामध्ये तुम्ही श्रीमंत आहात, पण विकास करण्याचा अभ्यास नाही. कंधार लोहा मतदाराने तुम्हाला 70,000चं लीड दिले तेव्हाचा काळ व आत्ताचा काळ बराच फरक आहे. यावेळी तुम्हाला मतदार धडा शिकवणार आहेत. कोणतेच काम तुम्ही विकासाचं केलं नाही, फक्त तुम्ही धम्म परिषद घेऊन काम केलंय असं सांगत, पण त्या धम्म परिषदेला मनापासून व धम्माला मानणारे किती लोक आहेत हे तुम्हाला समजेलच. पण काय करणार, समाजासाठी आपण काय केले याचीही चर्चा लोहा कंधारमध्ये चालू आहे. कारण सध्या या भागात पिण्याच्या पाण्याची गंभीर टंचाई निर्माण झाली असून मजुरांच्या हाताला कामे नाहीत, शेतकरी वाऱ्यावर आहेत, पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत. अशा गंभीर बाबींमुळे सामान्य जनता वैतागली असून आपण प्रचारासाठी फिरत आहात. मतदार तुम्हाला जाब विचारणार आहे, पण तुम्ही काय सांगाल? फक्त नरेंद्र मोदींचं नाव न सांगता विकास झाला म्हणून काहीच झाला नाही, मोदी मोदी म्हणून त्यांच्या नावाने उदो उदो करून मतं मागता, मग विकास करा की. कारण तुमच्यासोबत फिरणारे व भाजपाचे कार्यकर्ते म्हणून तुमच्या भोवती फिरणारे व सुगीचे दिवस आले म्हणून सुगी करणारे पण सोबत आहेत. त्यामध्ये नवरत्नांच्या दरबारांचं काय करणार? प्रचार व यावेळेस तुम्ही मतदारांना प्रत्यक्ष गावोगावी भेटून संपर्क साधला तर बरं होईल, कारण यावेळेसची निवडणूक अवघड जाणार असून तरी लोहा कंधार मतदार यावेळेस तरबेज झाले आहेत हे विशेष.
फक्त निवडणूक आली की देवधर्माची जाण होते, त्यामध्येच तुम्ही माळेगावचा खंडोबा, परळीचा वैजनाथ व इतर देवांचा आशीर्वाद नारळ फोडून प्रचारास सुरुवात केली, हे चांगलं. पण तुम्ही सर्वांना सोबत घेऊन खऱ्या निष्ठावंतांसोबत घेऊन प्रचार करण्यास सांगावे व भाजपच्या उमेदवाराला म्हणजे सुधाकर शृंगारेला निवडून द्यावे असा सूचक संदेश मतदारांना द्यावा म्हणजे बरं होईल. ज्येष्ठ पत्रकार सुरेश जोंधळे, Loha, Nanded.